पद्धतीने मनसे आंदोलन त्यावरती देखील असं म्हणत आहेत की मराठी भाषा गरजेचं आहे परंतु कायदा सुव्यवस्था पण मुळात प्रश्न असाय की कायदा पाळत कोण नाहीये जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा पण आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेस मराठात जर सगळ्या जण गोडी गोलाबी लाईल तर काय गरज आहे आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत ना मराठी भाषेचा अपमान करतील ते, ते महाराष्ट्र द्रोहीच जो देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही जो महाराष्ट्राबद्दल वाईट बोलल मराठी भाषेबद्दल वाईट बोलेल तो महाराष्ट्र द्रोहीच काल सदा हे देखील तक्रार करायला गेले होते ज्या माणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता मला काय कळतच नाही ते म्हणजे राज अरे पण कोण बोलताय काय बोलत त्याला पण महत्व असतं ना साहेब आपल्याला एका विषयामध्ये समर्थन दिलं ज्या प्रकारे आपण एसआरए विषय मांडला ज्या प्रकारे आंदोलन केलं ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करून त्यांच्याबरोबर त्या आंदोलना ओ प्रश्न तो नाहीये प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का की नाही समजलाय आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तो आम्ही सांगतोय ना पाळायला आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा आज आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याशी जेव्हा राजसाहेबांची भेट झाली त्यावेळेलाही या विषयावर चर्चा झाली आम्ही सांगितलं त्यांना की मराठी भाषेचा वापर बँकांमध्ये आणि सगळीकडे झाला पाहिजे आम्ही नाही सांगत आरबीआय दोन हजार चौदाचं परिपत्रक आहे ते परिपत्रक सुद्धा त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि मलाच वाटतं जर कायदा बँका पाळत नसेल तर शिक्षा आम्हाला करणार का बँकांना करणार त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना काही संघटनांनी पत्र दिले ते म्हणतात की आम्हाला संरक्षण द्या मनसेच्या अरे तुम्ही मराठी बोला तुम्हाला आम्ही संरक्षण देऊ ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये भाषण करताना सांगितलं होतं की राज्यामध्ये जे उद्योग येतील त्या उद्योगांमध्ये मराठी पोळांना ही संधी दिली पाहिजे नोकरीची त्या संदर्भात उदय सामंतांची काही कारण कसं आहे एक परिपत्रक आहे <णत्ति> <णति> ऐंशी टक्के मुलांना रोजगार मिळा संदर्भातला कायदा झाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ते आम्ही त्यांना सांगितलेलं आहे केलं त्यांना त्यांचं अभिनंदन केलेलं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही आहे आहे त्याचं त्यांनी कौतुक केलेलं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल कन्नडमध्ये पण असा वाद जो आहे तो वारंवार होतो नाही मुळात विषय काय तुम्ही नीट समजून घ्या महाराष्ट्राच्या बँकांमध्ये किंवा इतर आस्थापनामध्ये हे ज्यांना मराठी भाषा आहेत ना हे लोक कसे शिरतात तर यांची जे सिलेक्शन होते ते तिकडे होते आमचं म्हणणं इकडच्या ज्या वेकन्सीज आहेत त्या तिकडे भरताना तुम्ही इथल्या राज्यातलेच लोक भरले पाहिजेत बाहेरच्या राज्यातले लोक आणून इथे भरू नका किंवा इथली जे वेकन्सीज आहेत इथली परीक्षा इथे घ्या तिथली परीक्षा तिथे घ्या आपण बघितलं तर सरकारी नोकरी संदर्भात गुजरातमध्ये गुजरात आमचं म्हणणं तेच आहे ना समजा महाराष्ट्रातल्या वेकन्सीज असतील तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातलेच लोक सिलेक्ट झाले पाहिजे गुजरातमध्ये मध्ये वेकन्सी असेल तर गुजरातमधले लोक सिलेक्ट झाले पाहिजे जर उत्तर प्रदेशमधली वेकन्सी असेल तर उत्तर प्रदेशमधले लोक ज्या ज्या राज्यात जेवढी जेवढी वेकन्सी आहे त्यातल्या त्यातल्या तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना पासधन मिळालं पाहिजे हे आमचं ठाम म्हणणं आहे आणि हे कायद्याला धरून आहे संजीपी मुख्यमंत्री सगळीकडेच हा प्रॉब्लेम आहे ना जे आम्ही बोलतोय तेच कर्नाटकमध्ये होतंय तेच तामिळनाडूमध्ये होतंय तेच गुजरातमध्ये होतं तेच बाकी ठिकाणी होतंय त्यापेक्षा एक करा की ज्या राज्यात वेकन्सी असेल त्या राज्यातल्या लोकांना आम्ही घेऊ असं कायदा आहे त्याची अंमलबजावणी करा मुख्यमंत्री म्हणतात अहो आम्ही सांगितलं ना आम्हाला कायदा हातात घ्यायची हौच नाहीये पण जर कायदा बँक पाळत नाही तर त्यांच्यावर पण कारवाई करा आमचंही मुख्यमंत्र्यांना मांडणं हेच आहे आरबीआयचं रूल आहे की स्थानिक भाषेचा वापर झाला पाहिजे तर त्या कायद्याचं बँकेने पालन करावं असे आदेश बँकांनाही मुख्यमंत्र्यांनी द्यावे तीच आमची मागणी आहे ले ले ताकरी ताकरी माराथी मारा, माराथी एक ठिकाणी बॅनर लागलेले आहेत की आम्ही तुम्हाला मराठी शिकव तुम्ही घाबरू नका अशा संदर्भातले बॅनर लागलेले आहेत काल आदित्य ठाकरेंनी देखील पाचिंग मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी वापरली पाहिजे आणि सक्तीची देखील झाली पाहिजे बॅनर आणि आदित्य ठाकरेंचं वक्तव्य कसं पाहतात तर ठीक आहे चांगली गोष्ट आहे मराठी भाषेसाठी सगळे एकत्र आले पाहिजे त्याचं स्वागत करू आम्ही